आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. Jintur Selu विधानसभेत सध्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहेत. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात तिरंगा लढत होणार हे निश्चित झाले असता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते प्रताप देशमुख यांनी भारतीय जनता पक्षाचे मेघना बोर्डीकर साकोरे यांना पाठिंबा पाठिंबा दिला. पाहूया त्यांची खास मुलाखत. K one news Maharashtra, बाबा राज प्रसाद, जिंतूर.
त्यांच्या विचारामुळे आणि तो झाला. आणि त्याच प्रकारने या पाच वर्ष परत एकदा आम्ही तोच विचार केला की त्यांचे वडील आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर कदम यांची जी ताकद जिंतूर सेलू मतदारसंघात आहे आणि त्यांच्या बोर्डीकर कुटुंब आणि आमचं देशमुख कुटुंब त्यांचे विचाराची जे देवाणघेवाण यामधल्या पाच वर्षामध्ये झाली, त्या सगळ्या लक्षात घेऊन, आमचे संबंध लक्षात घेऊन या ठिकाणी मी आणि माझ्या मित्रमंडळाने असा विचार केला, ह्या पण पंचवार्षिक योजनेत ह्या पण उमे ह्या बी यावेळेसच्या बी उमे उमेदवारीला आपण त्यांना पाठिंबा देऊ.
म्हणजे आपण आता भाषण करताना सांगितलं की परभणीच्या खासदार
खासदार साहेबाचे माझे आजच्या कंटिन्यू तिसरी वेळ होती माझी साहेबाचं मी काम. साहेब खासदार साहेब हे माझे आदर्श आहेत, त्यांच्या विचारला मी फार मानतो आणि त्यांना त्या विचारधारणामुळं, त्यांच्या व्यक्तीच्या माझ्या वैयक्तिक संबंधामुळं त्यांनी मला बऱ्याच वेळेस प्रेशर केलं, बाबा तुम्ही यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार साहेबाचा साहेबाचा आदर स्थान आहे माझ्या, असं काही विषय नाही, कारण साहेबाची लगातार तिसरी वेळ मी साहेबाच्या मतदारसंघात आदरणीय खासदार साहेबांना. पण आपल्या मतदारसंघाची रणनीती वेगळी आहे, साहेबांची तिकडली रणनीती परभणीची वेगळी आहे. त्याच्या परंतु मला जे सुचलं, मी जे विचार केला, मला जे माझी विचारधारा जी मला मानली आणि माझ्या मित्रमंडळाचे जे मी विश्वास, मित्रमंडळाचे सगळ्याचा विचार मी लक्षात घेतला, त्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि विशेष करून माझ्या कुटुंबाचा विचार केला, कारण कुटुंब माझ्या, कारण या भाषणामध्ये मी सांगितलं की प्रथम आपण आपलं कुटुंब सांभाळायचं, नंतर राजकारण. आणि कुटुंबाचा माझा विचार होता किंवा आपण बोर्डीकर साहेबाला पाठिंबा द्यावा, त्यांच्याकडून त्यांचा आदर करून या ठिकाणी आजच्या आणि हा निर्णय घेतला.
आपण जरांगे पाटलाकडून उमेदवारीसाठी गेलेला होता, जरांगे पाटलासोबत आपण संवाद साधलेला होता.
हो,
आपल्याला म्हणजे जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातून कुठं जागा लढविलेली आहे आणि आपण मराठा समाजाचे नेते म्हणून पण ओळख आहात आणि अशा काळामध्ये आपण भाजप पक्षाला समर्थन देणे हे योग्य वाटतं.
बरोबर, हो.
हा नाही, तुमचा प्रश्न विचारायचा बरोबर आहे, पण कसं पाटलानं मागच्या आठवड्यामध्ये असं जाहीर केलं की बाबा तुम्हाला जसं सुचत, तुम्हाला जसं योग्य राहील, असं असं म्हणजे असं पर्सनलीच पाटलानं सांगितलं नाही की याला पाडा किंवा याला आणा. बरोबर आहे. आज आमचे पाहुणे, आमचे मेहुणे आदरणीय प्रतापराव देशमुख हे मध्ये मराठा सेवक आहेत आणि भरपूर त्यांच्या चळवळीमध्ये पाटलांच्या यांनी काम केलं. आणि पाटलाचा असं काही स्पष्ट असा आदेश नव्हता की आम्हाला किंवा तुम्ही अतिशय याला पाडा किंवा याला आणा. म्हणून आपण विषय पाटलाचा बी माझ्या म्हणजे आदर आहे, पण जिंतूर शिरूर मतदारसंघाच्या समस्या आणि जिंतूर शहराच्या समस्या आणि व्यक्तीच्या माझ्या राजकारणाच्या समस्या आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबाचं माझं कुटुंबातल्या माझ्या अंतर अंतर्गत माझे कुटुंबाचे विचार सगळं लक्षात घेऊन मला निर्णय घ्यावा लागला.
आता आपण बोलताना सांगितलं की अल्पसंख्याक नाराज होईल अशा काही लोकांचं तुमच्याकडे
खूप प्रेशर होतं माझ्यावर, कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं माझ्या मुस्लिम बांधवांचं की बाबा तुम्ही जातीवादी पक्ष आहे, त्याला पाठिंबा देऊ नका. पण मी विचार केला, मला म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावर विश्वास आहे, माझ्या कामावर, कारण मी मागच्या एकोणीसशे नव्याण्णव पासून मुस्लिम धर्माची किंवा मुस्लिम समाजाची सेवा करत आहे. त्यांच्या सुखादुःखात व्यक्तीच्या मी लक्ष घालत असतो आणि स्वतः त्या ठिकाणी हजर असतो. आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे की हा समाज कधीच मला विसरणार नाही, सोडणार नाही. ज्या व्यक्तीच्या राजकीय व्यक्तिगत राजकारणामध्ये माझी वेळ येईल, आता मला माझा स्वतःचा धड म्हणजे आपला विश्वास आहे की हा समाज मला ज्यावेळेस माझी राजकीय बारी येईल किंवा माझी राजकीय वेळ येईल, हा समाज मला विसरणार नाही. कारण माझे या समाजाचे माझ्या खूप उपकार आहेत आणि या समाजासाठी मी अहोरात्र रस्त्यावर आहे. कारण याच्यामध्ये कसं माहिती आहे का, आता पक्ष अलग राहिला आणि आपल्या व्यक्तीचे गावगाड्याचे संबंध वेगळे राहिले आणि व्यक्तीच्या संबंधावरून आज एवढा मुस्लिम समाज या ठिकाणी हजर होतो. आणि कारण त्यांना आदर आहे ना, आपल्या कामावर आदर आहे, आपल्या वर्तनावर आदर आहे, त्याच्यामुळे हा मुस्लिम समाज या ठिकाणी हजर होतो.
अनेक कार्यकर्ते पण आज तुमच्या कार्यक्रमाला मुस्लिम समाजाचे उपस्थित होते, जिंतूर सेलूतून आलेले.
उपस्थित आलेले होते भरपूर कार्यकर्ते, कारण ते माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या कामावर प्रेम करणारे, कारण त्याच्या कुठल्याही सुखादुःखात मी कधी पण हजर असतो, ते पण माझ्या, म्हणून त्यांचा हा त्यांनीच मला विश्वास दिला की तुम्ही पाठिंबा देऊ शकता, उद्या भविष्यात त्यांची मला गरज आहे आणि ती ती मला त्यावेळेस वेळेवर बरोबर माझा विचार करतील अशी धड भावना माझ्या मनातून या ठिकाणी पाठिंबा
सर, आता तुम्ही भाजप पक्षाला पाठिंबा देण्यापेक्षा भाजप पक्षामध्ये प्रवेश का केला नाही? कारण आपण यापूर्वी भाजप तालुका अध्यक्ष राहिलेला आहात.
हो, आणि हा बरोबर आहे. आणि याच्यामध्ये काय आहे विषय पक्षाचा, अशा काही ठिकाणी पक्षाला कसं भाजप पक्षाच्या आणि दैनंदिन समाजाच्या अशा काही विरोधक लोक असे काही गोष्टी अशा असतात की त्या भाजप पक्षाबद्दल काही वाईट धोरण मुद्दामून अशा काही विशिष्ट अल्पसंख्याक जातीमध्ये विचारधारा बदलायचा प्रयत्न करतात, जेणेकरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतो. त्या त्या गोष्टीला विचारात घेऊन त्या ठिकाणी विचार केला की पक्षामध्ये जाण्यापेक्षा, प्रवेश करण्यापेक्षा आपण सर्व सगळ्या समाजाचे आपण घटक सगळ्या समाजाच्या घटकाला आपण सोबत घेऊन एक पाठिंबा दिला ते वेगळं राहील म्हणून आपण.
काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला.
काँग्रेस पक्षाला आपल्याला कुठलंच पद नव्हतं, आपल्याला राजीनामा द्यायचा विषयच नव्हता. कारण काँग्रेस पक्षाच्या वेळेस त्यावेळेस इमान इकबारीनं आम्ही आमचे सुरुवातीचे नेते दिवंगत माजी आमदार आदरणीय पुंडलिकरावजी नागरे, त्याचा आज बी आदर आहे, त्यांच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये आलेलो एकोणीसशे नव्याण्णव. त्यांच्याकडे पाहून मी त्यांचे चिरंजीव आदरणीय सुरेश भाई नागरे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.